रताळ्याची लागवड कशी करावी मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. रताळ्याच्या लागवडीसाठी चिकण माती सर्वोत्तम मानली जाते. रताळ्याच्या लागवडीसाठी मातीची पीएच पातळी 5.8 ते 6.7 च्या दरम्यान असावी. त्याच्या लागवडीसाठी सर्वात योग्य तापमान 21 ते 27 अंश सेल्सिअस आणि पर्जन्यमान 75 ते 150 सेंटीमीटर असावं. रताळ्याची लागवड करण्यासाठी प्रथम माती फिरवणाऱ्या नांगरानं शेत नांगरून घ्यावं. यानंतर तुम्हाला हेक्टरी 180 ते 200 क्विंटल कुजलेलं शेणखत शेतात टाकावं लागेल. यानंतर रोटावेटरच्या सहाय्यानं शेताची 2 ते 3 वेळा नांगरणी करून माती भुसभुशीत करावी लागते. शेत तयार झाल्यानंतर रताळ पेरा. रताळ्याची रोपं शेताच्या कड्यावर लावली जातात. इतर वनस्पतींपासून त्याच्या रोपांचं अंतर सुमारे 1 फूट असावं. रताळ्याच्या रोपांची 20 सेंटीमीटर खोलीवर पेरणी करावी. झाड लावल्यानंतर ते सर्व बाजूंनी मातीनं झाकलं पाहिजे. 1 हेक्टरमध्ये रताळ्याची लागवड केली तर त्यातून सुमारे 25 टन उत्पादन मिळू शकतं. जर तुम्ही 25 टन रताळं विकले तर तुम्हाला 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न मिळू शकतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची रोपं विकत घ्यायची असतील तर गुगल प्ले स्टोअरवर जाऊन हॅलो कृषी हे ॲप नक्की डाउनलोड करा.